कॉलेज सुरू झालं असेल या विचाराने कॉलेजला येतो. प्रॅक्टिकल स्टार्ट झालं असेल असा विचार करून घाईत लॅबकडे निघतो. लॅबमध्ये प्रवेश करतो तर लॅबमध्ये कोणीच नसतं. अचानक बीकरकडून आवाज येतो, कधी काम सुरू करणार तुम्ही? वाट बघतोय मी तुमची. अचानक थायस ट्यूब आवाज देते, मी एवढी क्लिअर थायस ट्यूब इथं बसलीये, कधी उचलणार मला तुम्ही? अचानक आमचा प्रॅक्टिकल टेबल बोलतो, तुझे पार्टनर नाहीत का आले अजून? वेळ झाला ना प्रॅक्टिकलचा. निरुत्तर होऊन सर्वांना शोधत इनऑर्गॅनिक लॅबमध्ये जातो. इथे सुद्धा कोणीच दिसत नाही. पडलेल्या फनेल माझ्याशी बोलू लागतात, रोज प्रॅक्टिकलला मला शोधत फिरायचे, आज मी तुमची वाट पाहते, कुठे आहे सर्वजण? सर्वांना शोधत मध्ये येतो. अचानक सक्शन पंप आवाज देतो, रोज फिल्टरला गर्दी करायचे, आज कुणी नाही का रे आलं? इथेनॉलची बाटली हळूच विचारते, पूर्ण भरली आहे मी, पाच एम एल मला आज नाही का कुणी मोजणार? कोपऱ्यातून अचानक आईच बोलवतो, कुठे गेले सर्वजण? कधी नेऊन फोडणार आम्हाला? सर्वजण वर लेक्चरला गेले असतील असा विचार करून लेक्चरला जाण्यासाठी निघतो. लेक्चर कदाचित सुरू झालं असेल म्हणून पळत पळत वर जातो. अजून सर्वजण यायचे राहिलेत वाटतं असा विचार करून एकटा वर्गात येऊन बसतो. नोटबुक ओपन करून बराच वेळ वाट पाहतो, पण ना कुणी सर येतात ना कुणी फ्रेंड्स. सर्वत्र दिसतात ते फक्त आणि फक्त खाली बेंचेस. मन अस्थिर होतं की आज लेक्चर आणि प्रॅक्टिकलला एकही जण का नसेल आला? माझे एकही बॅचमेट्स का आले नाही हा प्रश्न विचारायला थेट एच ओ डी सरांकडे निघतो.
गुरु वचनों को रखना संभाल के, एक एक वचन में गहरा राज है. जिसने जानी है महिमा गुरु की, उसका डूबा कभी ना जहाज है. जिसने जानी है महिमा गुरु की, गुरु वचन.
सर म्हणतात, तुमची एम एस सी संपलीये, आता परतून कधी कुणी येणार नाही, उडाली ती पाखरे. दोन वर्षभर मला घडवणाऱ्या या कॉलेजपाशी शेवटी मी नतमस्तक होतो. सर्वांना उज्ज्वल भविष्याच्या हार्दिक शुभेच्छा.